मीरा भाईंदरमधल्या मराठी मोर्चाला परवानगी नाकारण्यात आल्यानं वादग्रस्त ठरलेले mira bhayandar vasai virar police आयुक्त madhukar pandey यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या गृह विभागानं त्यांना पदावरून हटवून त्यांची नियुक्ती ही प्रशासन विभागाचे अपर पोलीस महासंचालक म्हणून केली आहे. त्यांच्या जागी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अपर पोलीस महासंचालक niket kaushik यांची mira bhayandar आणि वसई विरारचे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. मीरा रोडमधल्या अमराठी व्यापाऱ्यांनी मनसेच्या विरोधात हिंदीच्या समर्थनार्थ मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला उत्तर म्हणून मनसेच्या वतीनं काल मराठी भाषिकांचा मोर्चा काढण्यात आला होता आणि मराठी भाषिकांच्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्याचा आरोप मनसेनं केला होता. त्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही त्या आरोपाची गंभीर दखल घेऊन चौकशीचे आदेश दिले होते. राज्य सरकारला बदनाम करण्याचा हा प्रयत्न होत आहे का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला होता. mira bhayandar आणि vasai virar शहरांचे नवे पोलीस आयुक्त niket kaushik यांच्याविषयी अधिक जाणून घेऊयात ग्राफिक्समधून. कोण आहेत niket kaushik? भाई mira bhayandar vasai विरारचे पोलीस आयुक्त म्हणून niket kaushik यांची नियुक्ती. शिस्तप्रिय स्वभाव आणि भ्रष्टाचार विरोधी कारवाईंसाठी niket kaushik यांची ओळख आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागात वरिष्ठ अधिकारी म्हणून कौशिक यांना अनुभव आहे. niket kaushik यांची प्रशासनातील कठोर निर्णयांसाठी ओळख आहे आणि नव्या आयुक्तांसमोर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं एक मोठं आव्हान आहे.